गेवराईत वाळू माफियांनी चढविला महसूल पथकावर हल्ला. मंडळ अधिकारी, तलाठी यांना धक्काबुक्की करत गाडी फोडली. गेवराई दि सव्वीस Marathwada news network. Georai शहरालगत असणाऱ्या बायपासवर पांढरवाडी शिवारात वाळू माफियांनी गेवराईच्या महसूल पथकावर रात्री उशिरा हल्ला चढविला आहे. तसेच शासकीय वाहन यांच्यावर देखील दगडफेक करण्यात आली असल्याची माहिती असून ही घटना दि सव्वीस जून च्या रात्री दोन ते अडीच वाजण्याच्या सुमारास घडली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की गेवराईचे मंडळ अधिकारी व गेवराई सज्जाचे तलाठी हे महसूल पथक अवैध वाळू वाहतूक रोखण्यासाठी गस्तीवर होते. तसेच त्यांना माहिती मिळाली की काही हायवा गेवराई बायपासवरून वेगात बीडच्या दिशेने जात आहे. बायपासवरील पांढरवाडी शिवारात त्यांनी एक हायवा पकडला. तसेच हा घेऊन जात असताना महसूल पथकाला चार ते पाच जणांनी विरोध केला व मंडळ अधिकारी व तलाठी यांना धक्काबुक्की करून हायवा पळविला व काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ गाडीत हे हल्लेखोर आले होते व महसूलची सरकारी गाडी फोडली आहे. हा हायवा बीडच्या एका बड्या नेत्याचा होता अशी माहिती आहे. तसेच या प्रकरणी गेवराई पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आहे.